नमस्कार, माझं नाव हरीश कांबळे. अंबिकॉन कंपनीचं होम ऑइल मेकर मशीन आहे. आपण जेवढ्या तेल बिया ओळखतो तेवढ्या तेल काढलं जातं मशीनमध्ये. वरती शेंगदाणे टाकलेले आहेत बघा, खाली चम्मचमध्ये तेल येतं, पुढे त्याचा फायबर येतो. एक किलो शेंगदाणे भरून टाकले, त्याला दहा ते बारा मिनिटं वेळ लागतो. त्याच्यापासून चारशे ते पाचशे ग्रॅम जवळ तेल तयार होतं. आपल्याला तेल तर तेल ओरिजिनल भेटतं. हा निघलेला फायबर जिथं आपण शेंगदाण्याचा कूट म्हणून वापर करतो, भाजी, चटणीत, गिरवीत, लाडू, चक्कीत तिथं वापर करतात. ऑइल फ्री फायबर आहे हा. रोजच्या जेवणात वापर केला तर कधी पोटाचा किंवा पचनक्रियेचा त्रास होत नाही. हे उरतं म्हणून नाही वापर करायचा सर, ऑइल फ्री फायबर आहे हा. हे निघलेलं शेंगदाण्याचं तेल आहे बघा. जे मार्केटमधून आपण तेल आणतो टोटल पाम तेल आणि भेसळ तेल असतं, त्याच्यापासून आजाराचं प्रमाण वाढत चाललं. याला कुठली आटा चक्कीसारखी सेटिंग नाही, चाळणी बदलायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. आता शेंगदाण्याचं काढलं होतं, नंतर तुम्हाला वाटलं करडईचं काढायचं, बदामचं काढायचं, अक्रोडचं काढायचं, ज्या बियांचं तेल काढायचं डायरेक्ट बिया घ्यायच्या, वरती टाकायच्या, ताबडतोब मिनिटामध्ये तेल यायला चालू होतं. मशीनला कुठली आयलिंग, ग्रीसिंग, सर्व्हिसिंग कुठला पार्ट नाही. तेल काढणं झाल्याच्या नंतर एक रॉड आहे फक्त, तेवढा क्लिनिंग करायचा. चोवीस हजार पाचशे, चोवीस हजार पाचशे फक्त एवढा रॉड आहे, फक्त तेवढा क्लिनिंग करायचा, बाकी मशीनला काहीच करायचं नाही. आज इथं प्रदर्शनामध्ये बुकिंग केलं तुम्ही तर दोन वर्ष वॉरंटी भेटते, चार वर्ष घरपोच सेवा फ्री भेटते, टोटल सहा वर्ष. मशीनची किंमत आहे अठ्ठावीस हजार पाचशे, आफ्टर डिस्काउंट तुम्हाला चोवीस हजार पाचशे. ऑर्डर करायची असेल तर नंबर आहे शहाण्णव सदोतीस सदोतीस एकाहत्तर अडोतीस अडोतीस. ठीक आहे सर, धन्यवाद.
सोयाबीन नाही वाटत.